भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक योजनेअंतर्गत आमदार सुरेश भोळे यांच्या विशेष निधीतून जळगाव शहरातील पिंप्राळा येथे प्रभाग क्रमांक दहामध्ये आसावा नगर, नामदेव नगर, गणपती नगर, सुन्नी नगर, ओंकार नगर येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्याचे आयोजन आमदार सुरेश भोळे यांच्या उपस्थितीत आज दिनांक तीन फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता यावेळी पार पडले आहे. प्रभाग क्रमांक दहामध्ये गेल्या अनेक दिवसापासून रस्ते, गटारी या संदर्भातील समस्या होत्या. मात्र आमदार सुरेश भोळे यांच्या विशेष निधीतून विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण या प्रभागात करण्यात आले. यावेळी आमदार सुरेश भोळे, नगरसेविका शोभा बारी, नगरसेविका सुरेश सोनवणे, नगरसेवक विजय पाटील, सामाजिक कार्यकर्ते अतुल बारी, उमेश सूर्यवंशी, योगेश गोसावी, आशिष सपकाळे, योगेश पाटील, नूर मोहम्मद, महेंद्र केडकर, बबलू बारी, अमोल बारी, निलेश पाटील, जय सोनवणे, शांताराम बारी, कॉन्ट्रॅक्टर गौरव पाटील, पवन चौधरी, हितेश बारी आदींची यावेळी उपस्थिती होती.
आज आपले सर्व नगरसेवक, सर्व नागरिकाच्या माध्यमातून इथे भूमिपूजन झालेलं आहे. आम्ही उशीर झाल्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो, पण हळूहळू आपल्या सर्व जळगाव शहराच्या नागरिकांना माहीत आहे की आकाश किती फाटलेलं होतं. एक एक टाका मारून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच आज भूमिपूजन झालेलं आहे. चांगला कॉन्ट्रॅक्टरला सांगून चांगलं दर्जाचं काम व्हावं आणि लवकर व्हावं ही अपेक्षा आम्हाला आहे. मी सर्व नगरसेवकांना विनंती करेल की आपण त्याचा पाठपुरावा करून उभं राहून मला वाटतं चांगलं काम करून घ्यावं. नागरिकांना आव्हान करेल की जर काही चुकीचं होत असेल तर त्याच वेळेला आम्हाला फोन करा, आपण तक्रार करू शकतो. पण मला वाटतं जळगाव शहरात राहिलेले कामं आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू, कारण जळगाव शहराच्या नागरिकांना आम्हाला तिसऱ्यांदा संधी दिलेली आहे. म्हणून मी सर्व नागरिकांचाही आभार मानतो. आणि मी म्हणणार नाही सर्वच कामं झाले, पण पन्नास टक्के कामं शहरातले पूर्ण झालेले, पंचवीस टक्के कामं जसं आज भूमिपूजन झालं असे पंचवीस टक्के कामं मंजूर झालेले आहेत. राहिलेले पंचवीस टक्के कामं काही रस्ते असतील, गटर असतील, लोकांचे खुले भूखंडाचं कंपाऊंड वॉल असेल, हे राहिलेले कामं आम्ही येणाऱ्या काळात आम्ही पुन्हा जनतेच्या आशीर्वादाने पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. पुन्हा मी जळगाव शहराच्या जनतेचं मनोपूर्वक ऋण व्यक्त करतो की त्यांनी मला तिसऱ्यांदा संधी दिली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मामांच्या हातून चार कोटी साठ लाखाच्या कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा पार पडत आहे. या ठिकाणी सर्व नागरिक आनंदात आहेत. कालच हा रस्ता पूर्ण झाला आणि आज लोकार्पण झालं. मी मामांचे खूप खूप आभार मानतो की प्रभाग क्रमांक दहाकडे मामांनी खास विशेष लक्ष देऊन भरपूर प्रमाणात आम्हाला निधी देत आहे आणि भरपूर लोकांचं कामाची सुविधा होते तिच्यात चेनिंग फिनिशिंग आहेत, गटरी आहेत, आर सी सी रोड आहेत. येणाऱ्या का काळामध्ये प्रत्येक गार्डनमध्ये आम्हाला मामा ओपन जिमचं सामानसुद्धा देणार आहेत. आणि मामा वेळोवेळे दरवेळेस मंदिरांनाही सहकार्य करता. ज्या कॉलनीत रस्ते बनवले त्या कॉलनीत मंदिर बनवलं आहे, त्या मंदिराला सुद्धा मामांनी निधी दिलेला आहे. व्यक्तिगत घरून सुद्धा पैसे देऊन मामा काम करून देतात. त्याबद्दल मामांचे मी खूप खूप आभार मानतो.
आणि आज मामांच्या हस्ते आपल्या प्रभागामध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. गेल्या अनेक दिवसापासून प्रतीक्षा होती.
आज वार्ड क्रमांक दहामध्ये चार कोटी साठ लाखाचे अ, गडर अ, काँक्रिटीकरण गटरचे आणि काँक्रिटीकरण रोडाचे चायनिंग फेन्सिंग हे मामाच्या प्रयत्नामुळे मामांच्या निधीमधून अ, आज हे रस्ते अ, आणि रोड आणि गटारी मंजूर झालेले. खूप आनंदी असं वातावरण आहे. चायनिंग फेन्सिंग हे खूप आनंदात अ, नागरिकांनी मामांचा आभार मानलेला आहे आणि खूप चांगलं झालं, कारण खूप अ, दिवस झाले चिखल होता, पाणी अ, गटरीचं पास नाही होत होतं. खूप मनापासून मामांचे धन्यवाद करतो.